सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
शिर्डीत साई समाधींचे एकशे वीस दिव्यांग मतिमंद साई भक्तांनी घेतला लाभ. तसेच साई प्रसादालयाचे विशेष भोजन व्यवस्था, व्ही I P जेवणाचा स्वाद. शिर्डीला श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून साई भक्त येत असतात. त्यामध्ये उच्च नीच, गरीब श्रीमंत सर्व प्रकारचे भक्त असतात. साईंपुढे सर्व भक्त सारखे आहेत. मात्र कधी कधी काही भक्तांना व्ही I P नसतानाही व्ही I P treatment दिली जाते. मात्र दिव्यांग मतिमंद अशा साई भक्त व्यक्तींना दर्शनासाठी व्ही I P treatment जाऊ द्या, पण साधे सहकार्यही होत नसल्याचे नुकतेच एका उदाहरणाहून लक्षात आलंय. शिर्डीत इगतपुरी घोटी येथील एका अनाथालयातील एकशे वीस मतिमंद दिव्यांग मुले व काही वृद्ध शिर्डीला साई दर्शनासाठी बुधवारी आले होते. मात्र त्यांना साई दर्शनासाठी येथील जनसंपर्क प्रशासन कार्यालयाकडून फारसे सहकार्य मिळाले नाहीये. सर्वांनी रांगेतून दर्शन घेतल्यानंतर संस्थानाच्या प्रसादालयात मात्र प्रसादालय व्यवस्थापनाने मोठे सहकार्य केले. सर्व दिव्यांग मतिमंद साई भक्तांना व्यवस्थित प्रसाद भोजन दिल्यानंतर त्यांच्यामधून समाधान व्यक्त होत होते. मात्र दिव्यांग मतिमंद अशा साई भक्तांसाठी प्रशासनाने दर्शनासाठी आणखी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे असल्याचेही यातील काही दिव्यांग साई भक्तांनी सांगितले. यावेळी Sawant sir, Pankaj sir, Kapil sir, Santosh sir, Sawant madam, सर्व कर्मचारी महिला व पुरुष उपस्थित होते.
सीताराम चंदावरकर, मी आधार संस्थेचा ट्रस्टी आहे. आमच्या संस्थेमध्ये nashikच्या घोटी सिन्नर रोडवर आधार या संस्थेमध्ये शंभर मुलं राहतात. त्यांची काळजी आम्ही आजन्म काळजी घेतो. तसंच आमच्या त्याच संस्थेमध्ये सिनियर सिटीजन्ससाठी सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. तिथून आम्ही पंधरा जण सिनियर सिटीजन्स इथे दर्शनाला आलो आहोत. आमच्याबरोबर मुलांची काळजी घेण्यासाठी बावीस केअरटेकर्स बरोबर आणलेले आहेत. त्यांनी
अरुण
काळजी.
अरुण और गणेश, अरुण और गणेश, इन्होंने।
याला आणि परत दरवर्षी त्यांना इथे घेऊन येणार. पुष्कळ गर्दी असली तरी व्यवस्था खूप चांगली आहे आणि कुठेही गोंधळ नाही. फारच छान झालं. गर्दी खूप असल्यामुळे थोडीशी लोकांना अडचण झाली असेल, पण ती काही एवढी जास्त वाटली नाही. आजचं दर्शन.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.